76वा प्रजासत्ताक दिन देशभरामध्ये मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरा करत असताना दुसरीकडे लातूर जिल्ह्यातल्या जळकोट तालुक्यामध्ये रस्त्याच्या मागणीसाठी एक रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत जवळपास 4 तास झाले आहेत. राष्ट्रीय महामार्गावर हे तिरुका येथे रास्ता रोको सुरू आहे. नेमक्या हे कशासाठी रास्ता रोको करण्यात आलेला आहे, त्यांच्या काय नेमक्या मागण्या आहेत, आपण या आंदोलकांकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय नेमकी मागणी होती तुमची, कशासाठी हे रास्ता रोको करण्यात आले?
आज प्रजासत्ताक दिनी आम्ही यापूर्वीच प्रशासनाला एक निवेदन दिलं होतं की उदगीर बिदर महामार्गावरती तिरुका गावाजवळ तेरू नदीवरती जे अर्धवट ब्रिज आहे, त्या ब्रिजचं काम 2021-22 पासून बंद अवस्थेत आहे आणि सर्व्हिस रोडचं सुद्धा काम अपूर्ण असल्यामुळं धुळीमुळे पूर्ण गावकऱ्याचं आरोग्य या ठिकाणी धोक्यात आलं होतं. आम्ही अनेक वेळा 3 वर्षापासून निवेदन देतोय, परंतु प्रशासनाने या ठेकेदाराने दखल न घेतल्यामुळे नाईलाजानं आम्हाला आज प्रजासत्ताक दिन असून सुद्धा या ठिकाणी आम्हाला ध्वजारोहण केल्यानंतर संपूर्ण गावकरी मंडळी, आमचे सर्व बांधव, महिला, पुरुष, तरुण मित्र या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागलं. खरं दुर्दैव आहे. आम्ही अनेक वेळा या ठेकेदाराला आणि अभियंत्यांना पत्र दिलो, परंतु हे महामार्गाचे अधिकारी अत्यंत या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहेत. उदगीर जळकोटवरून जाणाऱ्या या महामार्गावर हजारो वाहन दररोज प्रवास करतात. या ठिकाणी 1 किलोमीटरचा हा पूर्ण रस्ता आहे. 6 जणांना आपला या ठिकाणी प्राण गमवावा लागलाय.
मागणी काय?
मागणी आमची एकच आहे की या पुलाचं काम सुरू करावे. तोपर्यंत जुन्या पूल रस्ता जे अस्तित्व आहे तो रस्ता दुरुस्ती करून हॉटमिक्स करावे आणि तिरुका गावाजवळचा सर्व्हिस रोड जे 4 वर्षापासून बंद आहे ते दुरुस्त करावं आणि नागरिकांना या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून द्यावी.
आपल्यासोबत काही आंदोलक आहेत, आपण त्यांच्या भावना जाणून. 5 वर्ष होत या रस्त्याला, हे काम पूर्ण झालं नाही. आतापर्यंत तुम्ही कुठलंही आंदोलन केलं नाही, काय सांगाल?
या ठिकाणी NH 50 येथे तिरू नदीवरील ब्रिजचं काम अपूर्ण असल्यामुळे वेळोवेळी निवेदनं देण्यात आली आणि एक राष्ट्रीय महामार्गाला अडवून लोकांची गैरसोय होऊ नये या भावनेतून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने वारंवार तहसीलदाराला आणि प्रशासनातील संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिले, परंतु निवेदन देऊन हे काम होणार नाही असं लक्षात आल्यानंतर 75 वर्षाच्या नंतर आज प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रजेला सत्ता हातात घेऊन या ठिकाणी प्रशासनाला वाकवावं लागलं, हे खरं दुर्दैव आहे. परंतु आम्ही इथून अपेक्षा करतोय की संबंधित अधिकारी आलेले आहेत आणि याच्याकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं गेलेलं आहे. लवकरात लवकर ही मागणी आमची पूर्ण होईल, अन्यथा
निश्चितच काही महिन्यापूर्वी याच पुलावर पोलीस व्हॅन देखील पलटी झाली होती. पोलीस अधिकारी आपल्या सोबत आहेत, त्यांच्या काय याबद्दल भावना आहेत जाणून. सर, पोलीस व्हॅन या ठिकाणी पलटी झाली होती, काही जवान सुद्धा जखमी झाले होते, खरंच ही अडचण आहे का?
बरोबर आहे. गेल्या 2-3 महिन्यापासून मी या पोलीस स्टेशनला आहे. या ठिकाणी धुळीचं साम्राज्य तर दिसून येतच आहे. तर रस्त्याला प्रशासकीय काय कारणास्तव विलंब लागलेला आहे, परंतु जनतेची मागणी एवढी एकच आहे की या ठिकाणी हॉटमिक्स करण्यात यावं आणि आम्ही स्वतः त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. तर या संदर्भात हॉटमिक्सच्या संदर्भात जे काही खर्चाची बाजू असेल, बजेट असेल, त्याचा प्रस्ताव तयार करण्याचं आश्वासन त्यांनी मला फोनवर दिलेलं आहे. मी आंदोलनकर्त्यांना सांगितलेलं आहे आणि या शब्दाला आंदोलनकर्त्यांनी मान देऊन त्यांचं आंदोलन सध्या तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. परंतु रस्त्याची परिस्थिती एकदम धुळीची आहे, हे वास्तव आहे आणि यामुळे इथल्या लोकल गावातील लोकांना तसेच नेहमी इथून जे अपडाऊन करतात त्या सर्वांना त्याचा त्रास आहे. निश्चितच आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठांनी याबाबत आश्वासित केलेलं आहे, त्यामुळं लवकरात लवकर हे धुळीचं साम्राज्य कमी होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही.
एकूणच जर पाहिलं तर हा नांदेड बिदर जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50 आहे. गेल्या 5 वर्षापासून या महामार्गाचं काम जवळपास 90% पूर्ण झालेलं आहे. मात्र जळकोट तालुक्यातून वाहणारी तिरू नदी ही प्रामुख्याने मोठी नदी आहे. त्या नदीवरला पूल बनवलेला आहे, पण बाह्य वळण जो रस्ता आहे त्याची अत्यंत दुर्दशा झालेली आहे. या ठिकाणी आतापर्यंत 7 लोकांचा मृत्यू सुद्धा झालेला आहे याच घटनेमुळं. आणि लगेचच या पुलाला लगतच एक तिरुका नावाचं गाव आहे. त्या गावातल्या लोकांच्या जेवणामध्ये धूळ येत आहे, त्यांच्या आंघोळीच्या पाण्यात धूळ आहे, त्यांच्या पिण्याच्या पाण्यात धूळ आहे, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न सुद्धा गंभीर बनत चाललेला आहे. अशा कचाट्यात सापडलेल्या या समस्त जळकोटवासियांनी आज प्रजासत्ताक दिन असताना देखील या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, काय सांगाल, काय काय अडचणी आहेत?
या ठिकाणी नेहमी वाहनधारकांना येणाऱ्या जाणाऱ्याला त्रासच होतोच, परंतु या गावकऱ्यांनी सुद्धा गेल्या 5 वर्षापासून धुळीसाठी, हे धुळीमुळे आपलं आरोग्य धोक्यात घालून अतिशय अडचणीचा सामना या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. आपण सांगितलं की जवळपास 7 जणांचा मृत्यू झालेला आहे. आता जनतेला एक प्रश्न पडला की आणखीन किती जणांच्या मृत्यूची हे प्रशासन वाट पाहत आहे आणि केव्हा हे करणार? थातूर मातूर आता त्यांनी पाण्याचा टँकर बिंकर ओतून असं हे चालणार नाही. जर येत्या 15 दिवसात जर हे त्यांनी करून दिलं नाही तर परत जनता रस्त्यावर उतरेल आणि यापेक्षाही तीव्र असं आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल.
आपल्यासोबत राष्ट्रीय महामार्गाकडून आलेले जी सोनटक्के आहेत, नेमक्या या कामासंदर्भात नेमक्या काय अडचणी आहेत, का काम थांबलेलं आहे, त्यांचा ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, काय अडचण आहे, कशासाठी हे काम थांबले? राष्ट्रीय महामार्गाचं काम तर तुमचं पूर्ण झालंय, पण का दिरंगाई होते?
राष्ट्रीय महामार्गावरील तिरुका गाव आपण जिथे आता उभे आहोत हा मोठा ब्रिज बांधून कंप्लीट झालेला आहे, पण काही कारणास्तव त्याचे अप्रोच रस्त्याचं काम थोडं रखडलेलं आहे. त्यामुळे जी होणारी वाहतूक आहे राष्ट्रीय महामार्गाची ती या सर्व्हिस रोडनी चालू आहे आणि सर्व्हिस रोडला खड्डे पडले, त्यामुळे धुळीचं साम्राज्य इथे पसरलेलं आहे.
पण काही जण असं सांगतात की या ठिकाणी न्यायप्रविष्ट अशी कोणती बाब आहे का?
न्यायप्रविष्ट अशी इथे कुठलीही बाब नाही आहे. आम्ही आमचे जे पत्रव्यवहार आहेत ते वरिष्ठ कार्यालयाला सादर केलेले आहेत.
न्यायप्रविष्ट बाब नसताना मग काम 5 वर्ष कसं रखडलं, का अडवलं? तुम्ही यावर काही यंत्रणा तुम्ही
आम्ही आमच्या राष्ट्रीय महामार्गातर्फे पुरेपूर प्रयत्न केले.
त्यावर डांबरीकरण करून देण्याचं आश्वासित केलं आहे. त्यावरूनच या जळकोटकरांनी आत्ता सध्याचा हा रस्ता रोको तात्पुरता माघार घेतला असल्याचं जाहीर केलं आहे. Rajendra Dhulshatte, RRD news Marathi, Jalkot, Latur.